शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, दरवर्षी भरपूर शेतकरी आपल्या शेतामध्ये तूर या पिकाची पेरणी करत असतात. पेरणी केल्यानंतर या तूर पिकामध्ये मर रोगाची समस्या आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, ज्यामुळे एकरी रोपांची संख्या त्या ठिकाणी खूप कमी होते आणि एकरी रोपांची संख्या कमी झाल्यामुळे आपल्याला पाहिजे तसं उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामधील मर रोग नियंत्रण कसं करावं याबद्दलची माहिती पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तूर पिकामध्ये मर रोग येण्याचे मुख्यतः तीन कारण आहेत. पहिलं म्हणजे जास्त पाणी साचणे, दुसरं म्हणजे हुमणी अळी, तिसरं म्हणजे जमिनीमधील हानिकारक बुरशी. तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी आपल्या तूर पिकाची लागवड ही बेडवर करायची आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये पाणी साचणार नाही. कारण की तुरीचं जे काही पीक आहे तर ते जास्त पाण्यासाठी संवेदनशील असं पीक आहे. जर आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी पाणी साचून राहिलं तर अशा ठिकाणी तुरीची जी काही मुळं आहेत तर ती खराब होतात आणि त्या ठिकाणी आपल्याला तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्या शेतामध्ये आपल्याला तूर पिकाची बेडवर लागवड करायची आहे. पण जर आपली लागवड सपाट जमिनीवर झालेली असेल तर तुरीच्या बाजूला चर काढून जे काही आपल्या शेतामधील अतिरिक्त पाणी आहे तर ते शेताच्या बाहेर काढायचं आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये पाणी साचणार नाहीत आणि तुरीच्या मुळांना वापसा कंडिशन मिळेल. त्यानंतर आपल्या शेतामधील हुमणी अळी, त्याचबरोबर जमिनीमधील हानिकारक बुरशी जी आपल्या पिकावर मर रोग, फायटोप्थोरासारखे रोग पसरवतात, या बुरशीची वाढ नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी त्या ठिकाणी एकरी 2 ते 3 किलो बायोमिक्सचा या ठिकाणी वापर करायचा आहे. याचा वापर आपण एकतर ड्रिपच्या माध्यमातून, ड्रेंचिंगच्या माध्यमातून किंवा शेणखतामध्ये मिक्स करून त्या ठिकाणी करू शकतो. शेणखतामधून जर आपल्याला याचा वापर करायचा असेल, यासाठी आपल्याला एका एकराला पुरेल असं 50 ते 100 किलो चांगल्या पद्धतीने कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे 2 ते 3 किलो बायोमिक्स मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला सावलीमध्ये जवळपास 5 ते 7 दिवसापर्यंत ठेवायचं आहे आणि नंतर याला आपल्याला जमिनीमध्ये चांगली ओल असताना आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी काही जीवाणूची संख्या आहे तर ती दुप्पट तिप्पट होण्यासाठी मदत होईल. जर आपल्याला ड्रेंचिंगच्या माध्यमातून वापर करायचा असेल तर 15 लिटरच्या पंपासाठी 150 ते 200 मिली प्रमाणे आपण याची ड्रेंचिंग करू शकतो. आणि हे बायोमिक्स आपल्याला आपल्या कृषी विद्यापीठांमध्ये जे आहे तर ते जवळपास 200 रुपये लिटरने उपलब्ध आहेत. PDKVमध्ये हे जे काही बायोमिक्स पावडर आहे तर हे आपल्याला 150 रुपये प्रति किलोने उपलब्ध आहेत. त्याचा आपण या ठिकाणी अवश्य वापर करू शकता. किंवा आपण त्या ठिकाणी हानिकारक बुरशीच्या नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर करू शकता. जर आपण आपल्या शेतामध्ये फक्त या दोनच गोष्टी केल्या, एक म्हणजे बेडवर तुरीची लागवड, दुसरी म्हणजे जमिनीमध्ये चांगली ओल असताना ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्सचा एकरी 2 ते 3 किलो प्रमाणे वापर, तर आपल्या शेतामध्ये मररोग नियंत्रण होण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.